श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ कर्जमुक्तीसाठी काही खास उपाय आणि प्रार्थना आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या क्षणी आपण स्वामी समर्थांच्या चरणी पूर्ण श्रद्धेने बसलेलो आहोत. मनातील सर्व चिंता, भीती आणि कर्जाचं ओझं आता आपण स्वामींच्या चरणी ठेवूया. स्वामी समर्थ हे करुणेचे सागर आहेत. त्यांच्या नावातच इतकी शक्ती आहे की कितीही मोठं संकट असो, त्यांचा नामोच्चार केल्यावर ते संकट विरघळतं. कर्ज म्हणजे केवळ पैशाचं ओझं नसतं, ते मनावरचं, भावनांचं आणि कर्माचंही ओझं असतं. आजचा हा प्रवास आहे त्या सर्व ओझ्यातून मुक्त होण्याचा. स्वामी समर्थांची कृपा ओढवण्यासाठी मन शांत करा, दिवा लावा, डोळे मिटा आणि त्यांच्या चरणी मन अर्पण करा आणि मनामध्ये म्हणा, ओम श्री स्वामी समर्थ, मला कर्जमुक्तीचा आशीर्वाद द्या. स्वामी समर्थ म्हणतात, जो माझं नाम घेतो त्याचे सर्व दुःख मी हरतो. कर्ज म्हणजे केवळ बँकेचं देणं नाही किंवा कोणाचा पैसा नाही. कर्ज म्हणजे प्रत्यक्ष चुकीच्या कृतीचे ओझे आहे, प्रत्येक दुर्लक्षित जबाबदारीचं वजन आहे आणि जेव्हा हे वजन जास्त होतं तेव्हा जीवन हे गडबडतं. कर्जमुक्ती म्हणजे फक्त पैसे फेडणेच नाही, तर मनातील भीती, अपराध आणि चिंता यांपासूनही मुक्त होणे असं आहे. स्वामी समर्थ सांगतात, कर्ज उतरवायचं असेल तर प्रथम मन शुद्ध करा. मनात नकारात्मकता नको, कुणाबद्दलही द्वेष नको, जे आहे त्यात समाधान आणि कृतज्ञता बाळगा. जेव्हा मन शुद्ध होतं तेव्हा धन स्वतः चालत येतं. चला आता पाहूया कर्जमुक्तीसाठी दररोजचे अचूक असे उपाय. सकाळचा पहिला उपाय, सकाळी उठल्यानंतर जमिनीला नमस्कार करा आणि म्हणा, धरती माते, आजच्या दिवसात मी जो परिश्रम करेल त्यात स्वामी समर्थांची कृपा असू दे. त्यानंतर तोंड धुवून स्वामी समर्थांचा फोटो समोर ठेवा आणि त्याला एक तुपाचा दिवा लावा आणि 3 वेळा एक मंत्र म्हणा, ओम श्री स्वामी समर्थाय नमः, ओम श्री स्वामी समर्थाय नमः, ओम श्री स्वामी समर्थाय नमः. आता कर्जमुक्तीसाठी मंत्र. रोज सकाळी आणि संध्याकाळी 21 वेळा हा मंत्र म्हणा. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय कर्जमुक्ती कुरु कुरु स्वाहा. हा मंत्र म्हणताना कल्पना करा की तुमचं सगळं ओझं हळूहळू स्वामींच्या चरणी जात आहे आणि तुमचं मन हलकं होत आहे. तिसरा उपाय तिलक उपाय. अंघोळीनंतर हळद आणि गंगाजल मिसळून कपाळावर तिलक लावा आणि म्हणा, स्वामी समर्थ, माझ्या आयुष्यातील सर्व कर्ज मिटवा. हा तिलक आत्मविश्वास वाढवतो आणि सकारात्मक ऊर्जा देखील निर्माण करतो. आता घरातील स्वच्छतेबद्दल एक नियम आहे. कर्जमुक्ती जर हवी असेल तर घरामध्ये कधीच धूळ, कचरा आणि अनावश्यक वस्तूचा साठा ठेवू नये.
स्वामी समर्थ पवित्र ठिकाणीच वास करतात. घर स्वच्छ ठेवा आणि प्रत्येक कोपऱ्यात ओम श्री स्वामी समर्थ म्हणून घंटा वाजवा. आता पाचवा उपाय हा झोपण्यापूर्वीचा आहे. रात्री झोपण्यापूर्वी एक लहानसा दिवा लावा आणि म्हणा, स्वामी समर्थ, आजचा दिवस तुमच्या चरणी अर्पण. माझ्या कर्जाचं ओझं कमी करा, माझ्या प्रयत्नांना यश द्या. हे झाले रोजचे उपाय. आता गुरुवारचा विशेष उपाय आपण पाहूया. गुरुवार हा स्वामी समर्थांचा प्रिय दिवस आहे. या दिवशी स्वामींची कृपा सहज मिळते. त्यामुळे गुरुवारी सकाळी लवकर उठा आणि पिवळे कपडे परिधान करा. बेसनाचे लाडू आणि केळी यांचा नैवेद्य द्या. स्वामींच्या फोटोसमोर पिवळं फूल अर्पण करा. त्यानंतर 108 वेळा हा मंत्र जप करा. ओम श्री स्वामी समर्थाय नमः, ओम श्री स्वामी समर्थाय नमः, ओम श्री स्वामी समर्थाय नमः. या मंत्राचा 108 वेळा जप करा आणि जप केल्यानंतर शांत बसा आणि मनात सांगा, स्वामी समर्थ, माझ्या घरातील कर्जाचा डोंगर उतरवा, माझ्या हाताला श्रमाची शक्ती द्या आणि विचारांना शांती द्या. गुरुवारी एक छोटासा नियम पाळा. त्या दिवशी कोणाबद्दल वाईट बोलू नका आणि जेवणामध्ये एक एक घास हा स्वामींसाठी ठेवा. आता शनिवारचा खास उपाय. शनिवारी संध्याकाळी स्वामींच्या फोटोसमोर तिळाच्या तेलाचा दिवा लावा. हा दिवा जळताना म्हणा, स्वामी समर्थ, माझ्या कर्जाच्या अंधारात प्रकाश आणा. आणि हा उपाय सलग 11 शनिवार करा. प्रत्येक शनिवारी थोडं अन्नदान करा. एक रोटी, थोडं पाणी किंवा एखाद्या गरजूंना काहीतरी अन्नदान करा. हा दानभावाचा तुमच्या कर्मबंधनावर इलाज होतो आणि स्वामी समर्थांच्या नामाने दान केलं की ते दान 10 पटीने परत येतं. आता स्वामी समर्थांचं नामस्मरण करा आणि ध्यान करा. शांत डोळे मिटवा आणि श्वास घ्या. ओम श्री स्वामी समर्थ असा उच्चार करा. श्वास बाहेर टाका. मनातील सर्व ओझं स्वामींच्या चरणी जाऊ द्या. प्रत्येक नामोच्चाराने तुमचं मन हलकं होतं. प्रत्येक स्वामी समर्थ या नावात एक नवीन ऊर्जा लागते. रोज 11 माळांच्या जपाने आर्थिक स्थैर्य येतं, कर्ज कमी होऊ लागतं, कारण जिथं स्वामींचं नाव आहे तिथं चिंता टिकत नाही. आता घरातील नियम आणि वस्तू. घराच्या ईशान्य दिशेला म्हणजेच पूर्व आणि उत्तरेच्या मधोमध स्वामी समर्थांचा फोटो ठेवा. त्या जागी नेहमी दिवा जळत राहू द्या. त्या भागात चप्पल, झाडू किंवा कचरा ठेवू नका. पैशांच्या कपाटात नेहमी पिवळं कापड ठेवा. कपाट उघडताना म्हणा, स्वामी समर्थ, घरात धनाचा प्रवाह सतत राहो. आणि दर रविवारी घरात धूप फिरवा आणि ओम श्री स्वामी समर्थ म्हणा. असं केल्याने नकारात्मक ऊर्जा देखील नष्ट होते. हे तुम्ही रोज केलं तरीही चालेल.
आता स्वामी समर्थांपुढे बसून मन मोकळं करा. कधी कधी शब्दात काही मागण्याची गरज नसते, फक्त मनातील भावना त्यांनी ऐकतात. डोळे मिटा आणि म्हणा, स्वामी समर्थ, मी चुका केल्या असतील, मी दुर्लक्ष केलं असेल, पण आज मी तुमच्या चरणी आलो आहे. माझ्या घरातील, माझ्या मनातील, माझ्या नशिबातील सगळं कर्ज उतरवा. मला परिश्रमाची शक्ती द्या, संयम द्या आणि आत्मविश्वास द्या. हा क्षण तुमचा आहे आणि स्वामींचा आहे. जय जय स्वामी समर्थ. हे दिगंबर दैवत, तुमचं नाम माझ्या प्रत्येक श्वासात वास करो. माझ्या जीवनातील सगळ्या अडचणी, सगळं कर्ज, सर्व भीती तुमच्या चरणी अर्पण करतो. माझ्या घरात सुख, समाधान आणि समृद्धी येऊ द्या. माझ्या हातांनी सत्कर्म घडू द्या. माझ्या मनात नेहमी तुमचं स्मरण राहू द्या. स्वामी समर्थ, हे कर्ज माझ्या नशिबावर आहे, ते कृपेने मिटवा. माझ्या प्रयत्नांना दिशा द्या. माझ्या वाटचालीत प्रकाश द्या. तुमच्या नामात अशी शक्ती आहे की जिथं स्वामी समर्थ म्हटलं जातं तिथं चमत्कार घडतात. स्वामी समर्थ, माझ्या आयुष्यातील सर्व कर्ज मिटवा. माझ्या घरात धन, धैर्य आणि शक्ती कायम नांदू द्या. तुमचं नाव माझं बळ आहे. जय जय स्वामी समर्थ. आता स्वामी समर्थांना नमस्कार करा. दीप विझू देऊ नका, तो स्वतः विजेपर्यंत जळू द्या आणि रोज मनात म्हणा, कर्म कर्ज हे कर्माचं एक फळ आहे आणि स्वामी समर्थ हे कर्ममुक्त करणारे आहेत. श्रद्धा ठेवा, संयम ठेवा आणि प्रयत्न सुरू ठेवा आणि स्वामी समर्थ नक्कीच कृपा करतील. जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांनी 11 वेळा श्री स्वामी समर्थांचा जप करा. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. धन्यवाद मंडळी. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हे उपाय जर तुम्ही अचूक पद्धतीने केले तर तुम्हाला कर्जापासून नक्की सुटका होईल. कर्जमुक्ती म्हणजे फक्त पैसाच नाही तर तुमच्या मनावरचं ओझं देखील कमी होईल. फक्त स्वामींवरती विश्वास ठेवा. धन्यवाद मंडळी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.